ओम साईराम. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या saishidori YouTube चॅनलमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे नवीन ब्लॉग. तर आपण आज चाललेलो आहे लोणीपासून जवळ एक पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे निझर्णेश्वर. खूप प्राचीन मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे शंकराचं. तर आपल्यासोबत आहे हिंदवी, हर्षिका, हर्षिकाची मम्मी बघू शकता. चला जाऊया आता मंदिराकडे. हर हर mahadev. ओम साईराम, हर हर mahadev. तर आपण आता निघलेलो आहे शिर्डीवरून निझर्णेश्वरकडे जाण्यासाठी महादेवाचे दर्शन घ्यायला. तर चला जाऊया आता निझर्णेश्वर महाराजांचे दर्शन घ्यायला निझर्णेश्वर येथे. हर हर mahadev. तर आता आपण पोहोचलेलो आहे निझर्णेश्वर येथे. समोर बघू शकता खूप सुंदर असा निसर्गरम्य परिसर आपल्याला बघायला मिळतोय. तर आता कमान आलेली आहे निझर्णेश्वर महादेव मंदिराची. तर आपण कमानीमधून मध्ये चाललेलो आहे. तर समोरच आपल्याला आलेलं आहे आता निझर्णेश्वर महादेव मंदिर. तर चला जाऊया आता मंदिराकडे. आता आपण गाडी लावूया, समोरच गाडी पार्किंग आहे, तर आपण गाडी पार्किंग करून जाणार आहोत मंदिराकडे. हर हर mahadev. तर चला जाऊया आता दर्शनाला. तर आपण आता घेतलेले आहे नारळ फुलहार महादेवासाठी. तर चला घेऊया आता फुलहार वगैरे. आणि पुनर्वसन नक्षत्राच्या जल अभिषेकाने निझर्णेश्वर प्रसन्न. पुनर्वसन नक्षत्राच्या सरींनी शंभू महादेवाला जल अभिषेक केला आणि डोंगरांच्या खुशीत दडलेल्या निझर्णेश्वर महादेव मंदिराचा प्रसन्न प्रसन्नतेने चिंब झाला. उन्हाळ्यातील चटक्यांनी लाही लाही झालेला डोंगर माथ्यांचा दाह शांत झाला. आता हा परिसर आसुसलेला आहे. तो भरजरी नैसर्गिक हिरवा शालू पांघरण्यासाठी कोल्हार ते Sangamner दरम्यानचे हे निसर्गरम्य प्रसिद्ध शिवलिंग हजारो शिवभक्तांचे श्रद्धास्थान आहे.
निझर्णेश्वर महादेव मंदिराचा उल्लेख एक हजार वर्षापूर्वीच्या ताम्रपटात उल्लेख आहे. Sangamner तालुक्यातील चहूबाजूने डोंगर रांगामध्ये वसलेले आहे. वैविध्यपूर्ण भौगोलिक परिस्थिती, निसर्ग हे तालुक्याचे वैशिष्ट्य. बाळेश्वर, खांडेश्वर, दुधेश्वर, निझर्णेश्वर ही महादेवाची स्थाने त्या त्या भागातील आराध्य ग्रामदैवत आहे. कोकणगावजवळ निझर्णेश्वर महादेवाचे प्राचीन मंदिर आहे. एक हजार वर्षापूर्वी एका ताम्रपटात कोकणगाव ग्रामचा उल्लेख आहे. ते गाव म्हणजे सध्याचे कोकणगाव. या गावातून पूर्वेला थोडे पुढे गेले की डाव्या बाजूला एक रस्ता वळतो. आजूबाजूला डोंगर रांगा आणि घनदाट झाडींच्या कुशीत निझर्णेश्वर महादेवाचे मंदिर आहे. त्याचा पूर्व इतिहास अज्ञात आहे. मात्र प्राचीन काळी या भागात दंडकारण्य असावे असे जाणकार सांगतात. विशेषतः श्रावण महिन्यात व महाशिवरात्रीच्या निमित्ताने भरणाऱ्या यात्रेला शिवभक्तांची मंदिर आले असते.
ओम नमः शिवाय, हर हर mahadev, ओम साईराम. तर आपण पोहोचलेलो आता निझर्णेश्वर मंदिर इथे महादेवाचं प्राचीन मंदिर आहे. बघू शकता मागं आपण जाणार आहोत आता दर्शनाला. तर मागं दीपमाळ आहे खूप सुंदर अशी. चला जाऊया आता मंदिरामध्ये दर्शनाला. मागचा परिसर बघा, खूप मोठा परिसर आहे मोकळा. इथे शिवरात्रीमध्ये यात्रा असते. हर हर mahadev. चला मंदिरात जाऊया आता.
सव्वीस डिसेंबर दोन हजार बारा रोजी मंदिराचा मुख्य गाभाऱ्यातील प्राचीन शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचे सूचनेनुसार महामंडलेश्वर शिवानंद गिरीजी महाराज मंजूर यांच्या हस्ते व राक्षस भवनचे पोपटगुरू यांच्या होम हवनाने व मंत्रोच्चाराने पार पडला. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनीही या परिसराचे रुपडे पालटण्यासाठी आमदार निधीतून पेविंग ब्लॉक, सभामंडप, रस्त्यांचे डांबरीकरण करून योगदान दिलेले आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साखर कारखान्याचे वतीने मंदिर फाट्यावर कमान उभारलेले आहे. कोकणगाव, शिवापूर व निझर्णेश्वर परिसरातील जनता व भाविकांच्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय दूर व्हावी यासाठी रहीमपूर येथून राष्ट्रीय पेयजल योजनेतून पाईपलाईनसाठी प्रस्ताव करण्यासाठी पंचायत समिती Sangamner, जिल्हा परिषद सदस्या पद्माताई थोरात, महेंद्र गोडगे, बेबीताई थोरात, कोकणगावचे सरपंच शरद थोरात, ग्रामसेवक नगरे नागरे यांनी मोलाचे योगदान दिले. तर या प्रस्तावास मंजुरी देऊन तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे यांनी मंजुरी देऊन मोठे योगदान दिले. सध्या हे काम वेगाने सुरू आहे.
हर हर.
दरवर्षी येथे श्रावण महिन्यात दर सोमवारी मोठी यात्रा भरत असते. या काळात परिसरात अहमदनगर, नाशिक व औरंगाबाद या जिल्ह्यातून भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात. Sangamner तालुक्यातील पोलीस स्टेशनच्या वतीने येथे चोख बंदोबस्त ठेवला जातो. तसेच कोकणगाव व पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच विश्वस्तेचेही बहुमोल सहकार्य मिळत असते. मंदिराचे अध्यक्ष एकनाथ नाना जोंधळे, विश्वस्त ग्रामस्थ यांच्या वतीने परिस्थितीवर सतत लक्ष असते. तर होम हवन, पूजा अर्चा, विवाह तसेच अभिषेक व आरतीसाठी शरद कुरगले यांचे मोलाचे सहकार्य लाभत असते. मंदिर परिसराच्या विकासासाठी परिसरातील तसेच वेगवेगळ्या ठिकाणाहून येणाऱ्या भाविकांची देणगींच्या स्वरूपात मोठी भेट मिळत असते. निझर्णेश्वर मंदिराच्या फाट्यावर युपीचे महंत सीताराम बाबा कचरू, गेनू शिंदे, शिवापूरचे माजी पोलीस पाटील माधव पारधी, अध्यक्ष एकनाथ जोंधळे, वन विभागाचे करपे यांच्या वतीने संकट संकटमोचन हनुमान मंदिर स्थापन केले आहे. या ठिकाणी भजन कीर्तनासाठी श्री निझर्णेश्वर भजनी मंडळ, अडवंगीनाथ भजनी मंडळ व हनुमान महाराज यांची भजनी मंडळाचे सतत सहकार्य लाभत असते.
जय बाप्पा करा. डोकं टेकव, डोकं टेकव, डोकं डोकं टेकव, टेको, हा टेको टेको. जय बाप्पा. हात जोड, हात जोड, हात जोडा. जय बाप्पा. हा जय बाप्पा. डोकं टेकवा, डोकं टेकवा. टाळे वाजव, टाळे वाजव. हा विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल. जय बाप्पा. डोकं टेको, डोकं टेको, डोकं टेकवा, डोकं टेक कुठे? डोक डोकं टेकवा असं, डोकं टेको. हा टेकवा, डोकं टेकवा. हा जय बाप्पा. हा करा. अच्छा. हा विठ्ठल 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 विठ्ठल. चला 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 चला.
महाशिवरात्रीच्या दिवशी या परिसरात रहीमपूर येथून वीज उपलब्ध करून या परिसराला तिमिरातून तेजाकडे नेण्याचे महान कार्य केले. खासदार निधीतून Sangamner लोणी हायवे पासून मंदिरापर्यंत डांबरी रस्ता तयार करून दिला. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या वतीने परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करून त्यांच्या जतन करण्यासाठी बैलगाडीने पाणी उपलब्ध करून देऊन स्वखर्चाने कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून त्यांचे रक्षण करून परिसराचे नंदनवन करण्याची काम कामी मोलाचे योगदान दिले आहे.
खासदार विखे यांचे इच्छेनुसार एकोणीसशे सत्याहत्तर साली मंदिराच्या कारभारासाठी ट्रस्टची स्थापना करण्यात आली. संपूर्ण विखे परिवारांचे श्रद्धास्थान असल्याने या परिवाराने या परिसराच्या विकासासाठी कधीच हात आखडता घेतला नाही. माजी जिल्हा परिषद अध्यक्षता सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या वतीने भक्त निवास, कमान, पॅगोडा, टॉयलेट, पाण्याची टाकी तर माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने paving block, street light, toilet इत्यादी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. आजही त्यांच्या मार्गदर्शनाखाली परिसराचा विकास सुरू आहे. एकोणीसशे बत्तीस साली कै काशीनाथ सदाशिव काशीद यांनी कोकणगाव व पंचक्रोशीतील भक्तांच्या मदतीने या मंदिराचा जीर्णोद्धार केला. तसेच निमगाव जाळीचे शिवभक्त शिवाजी सखाराम जोंधळे यांनी मंदिराच्या आतील परिसरात फरशीकाम बहुमोल सहकार्य केले. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या कन्या सौ दुर्गाताई तांबे यांनी आपल्या वडिलांना एक लाकूड तोड्याची कथा ऐकवली. त्यातून प्रेरणा घेऊन भाऊसाहेब थोरात यांनी दंडकारण्याची चळवळ उभी केली आणि Sangamner भाग सहकारी साखर कारखान्याच्या वतीने या परिसरात दंडकारण्य चळवळीतून अनेक झाडांच्या बियाण्यांची लागवड केली गेली. यातून परिसराचा निसर्ग फुलतच गेला आहे. येथे मौनगिरी संत जनार्दन स्वामी आपल्या असंख्य अनुयायांसह अनुष्ठान देखील केलेले आहे. तसेच शांतिगिरी महाराज यांचेही भव्य अनुष्ठान या ठिकाणी झाले आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली सरलाबेटचे मठाधिपती महंत नारायणगिरी महाराज यांचा शंभरावा भव्य दिव्य सप्ताह कोकणगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ, भक्त व विश्वासांच्या सहकार्याने याच परिसरात संपन्न झालेला आहे. श्री क्षेत्र देवगड तालुका नेवासा येथील किसनगिरी महाराजांनी सुद्धा येथे भेट दिली आहे. नेवासा येथील उद्धव महाराज व सरलाबेटचे महंत मठाधिपती श्री रामगिरी महाराज यांच्या हस्ते दोन हजार सतरा साली श्री गणपती, हनुमान, सावित्री, लक्ष्मण, विठ्ठल व रुक्मिणींच्या मूर्तींचे प्राणप्रतिष्ठान करण्यात आलेले आहे. मनोलीकडील नेमबाई परिसराकडून भगवान शंकर व पार्वतीचे आगमन कोकणगाव तालुका Sangamner पासून पूर्वेला एक मैल अंतरावरील सनकडी पर्वतावर झाले. या पर्वतावर त्याचे पाय उमटले गेले आहेत. तसेच या पर्वताच्या उत्तरेला पायथ्याजवळ भगवान शंकरास दही भाताची उलटी झाली व दोघांनीही या ठिकाणी विश्रांती घेतल्याची आख्यायिका आहे. येथे विश्रांती केल्याने सुरुवातीस तेथेच छोटेसे मंदिर बांधले आहे. काही कालावधीनंतर पांडवांनी सनकडी व बनकडी या सह्याद्री पर्वतांच्या रांगांमध्ये निर्झरांच्या कडेला यज्ञयाग करून शिवलिंगाची स्थापना केली. निर्झरांच्या म्हणजेच ओढ्यांच्या कडेला असलेल्या या देवस्थानास निझर्णेश्वर असे नाव पडले असे म्हटले जाते. चहूबाजूंनी पर्वत, अगदी निसर्गरम्य वातावरण, दऱ्या खोऱ्या, भरपूर झाडे झुडपे व प्रसन्न वातावरण लाभलेला हा निझर्णेश्वराचा परिसर कालांतराने पांडवांच्या जवळच असलेले जोर्वे गावाकडे प्रस्थान झाले. या ठिकाणी पांडव आणि जरासंघांचे युद्ध झाले. यात जरासंघांचा वध झाला. जरासंघांचा वध करून पांडव कोल्हेवाडीकडे येथील डोंगरावर विसाव्यासाठी गेले. या ठिकाणी श्रीकृष्ण पांडवांच्या भेटीसाठी आल्याने या परिसरात गोंधन मोठ्या प्रमाणात असूनही आजही दुधामुळे जणू या परिसरात गोकुळ अवतरल्याचे दिसते. श्री क्षेत्र निझर्णेश्वर मंदिराचे बांधकाम अहिल्याबाई होळकर यांच्या काळात निमगाव जाळी येथील सरदार त्र्यंबकजी डेंगळे यांनी केले आहे. मंदिराच्या परिसरात तत्कालीन बारवा सुद्धा आहे. चौबाजूनी चार दरवाजे तर पूर्वेस प्रवेशद्वारावर छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा आहे. अठराशे एक्क्याण्णव साली सद्गुरू गंगागिरी महाराज फिरत फिरत या परिसरात आले आणि परिसरात पाहून भारावून गेले. ग्रामस्थांना बोलावून या ठिकाणी सप्ताह घेण्याची मनोदय व्यक्त केले. ग्रामस्थांनी या पंचक्रोशीतील जनतेचे त्यास उदंड प्रतिसाद दिला. या परिसरात पाण्याची कमतरता होती. अनुयायांनी आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार गंगेतून पालखीत पाणी आणून सप्ताह चालू असताना तुपाची कमतरता निर्माण झाली. महाराजांनी बारवेतून पाणी घेतले आणि त्याचे तुपात रूपांतर झाले आणि दैवी शक्तीने तुपाची उणीव सुद्धा दूर झाली. रूढी परंपरेनुसार आजही सप्ताह नियमित सुरू आहे. या कामी कोकणगाव परिसरातील ग्रामस्थ व भक्तांचे सहकार्य मोठ्या प्रमाणात मिळत असते. थोर संत महंतांच्या परिस्पर्शाने पवित्र झालेल्या या परिसरात साईबाबाही वास्तव्य होते. या ठिकाणी श्री संत कैकाडी महाराज, रामराव महाराज देसाई व कोंडाजी काका यांनीही अधिक मासात या ठिकाणी सप्ताह केले आहेत. हर हर mahadev. तर आपण आलेलो आहे मानव बिबट सहजीवन जागृत केंद्र बघण्यासाठी. तर मंदिराच्या अगदी शेजारीच हे केंद्र झालेलं आहे. तर लहान मुलांसाठी खूप सुंदर आहे. इथे वीस रुपये तिकीट आहे. तर आपण आता तिकीट घेणार आहोत. मी म्हणलं बिबट्या परत आला तर कुत्रं एवढं जोरात पळत आलं. खरंच घाबरलो मी. मला वाटलं खरंच.
इथे काय ते बिबट्या आहे? काय नाव काय?
सचिन म्हशाळ, सचिन
शहा.
म्हशाळ, म्हशाळ.
हम्म. चलो शहा.
हम्म खरोखर हर हर mahadev. तर आपण आता तिकीट घेतले आहे. मोठ्या माणसांचे वीस रुपये आणि लहान मुलांचे दहा रुपये. तर आपले दोन मोठे आणि एक लहान आहे, तर पन्नास घेतले. तर चला जाऊया आता मध्ये. हर हर mahadev. चलो बिबट्या देखने को अभी. कुठे आंबा बघायचे ना? आंबा आंबा हा चल निवांत आहे ना.
कुठं बिबट्या बाबा?
तिथे लावले
चल कुठे चालत चालत चल गाडी.
कुठं?
तिकडे पुढं वाघ पा केवढे केवढे मधमाशी मधमाशी सगळे. हा हाय बाय वाघ ये लवकर. मधमाशी जीवनचक्र आहे. तिकडे मधमाशी जाणून घ्या काही रंजक गोष्टी. के हा कोटा ये इकडे. हे मंकी चिंपाराव. हे पूल आहे भारी रे. पूल पाय तो पूल. चला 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 कुठे इकडे बघू शकता बिबट्या धरलेला आपण. टायगर या टायगर पकडलाय टायगरला आपण आता. तर आपण आलेलो आता जंगलामध्ये. समोरच आपण बिबट्या धरलेला आहे. पकडला पकडला बिबट्या पकडला. धरलेला आहे. हा एक मोठा धरलेला आहे.
बाबा तो कुठं कुठं आहे ना?
इकडे एक धरलेला आहे मोठा.
इथं बरा इथं बरा
आमच्या गुड्डीने पकडलेला आहे बिबट्या. बघू शकता आमचे जंगली प्राणी आहे धरलेले बिबटे. चला दोन बिबटे धरले आम्ही.
चल पडतील ते, हलतात ते, चल ग.
पडते ते.
हा चला चल.
काय गुडे काय? हा मोर पकडला गुड्डीने, मोर पकडला. अरे गुड्डीने मोर पकडला म्हणून.
मला बसत नाही.
बघा इथं बिबटे, चित्ता आहे, बिबटे आहे.
ओम साईराम, हर हर mahadev. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ आमचा जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटू एका नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हर हर mahadev.